गाईज, फायनली आपण पोहोचलेलो आहे वरती. का नाही रे, अजून अजून आहे वरती. पोहोच जरा पोहोचू बाटू.
हे ते हात कोणाचं वरती
सो गाईज,
आणलाय त्या.
वाजव वाजव.
हे बघ किती मोठं आहे.
कठीण.
जय शिवराय मित्रांनो.
तर चला.
तर आज आपण चाललेलो आहे Harihar गड. तर आपण एकाच बाईकवर तिघेजण जाणार आहेत. तर ही ती बाईक आहे, बघू शकता. तर चला, टाईम न घालवता लगेच आता तयारी करतो आणि मग निघू. तर चला, भेटू डायरेक्ट बाईकवरच.
गाईज, आपण आता खानिवलीत आलेलो आहे. तर आपण आता वाडा मार्गे जाणार आहेत. सो गाईज, आता आपण पेट्रोल टाकलेलं आहे. तर आता आपण निघू पुढं Harihar गडाच्या दिशेने.
प्रवास करावा लागतो.
गाईज, सीन बघू शकता किती भारी आहे.
एवढे कष्ट करायला लागतात का?
आपण तो गाईज, गाडी आपण आता इथेच लावू. सो गाईज, फायनली आपण आता ट्रॅकिंगला सुरुवात करतोय. तर आपल्यासोबत आपण आता पाण्याची बॉटल घेतलेली आहे आणि थोडंफार खायला घेतलेलं आहे. तर रस्ता थोडाफार माहीत नाही आहे आणि जिथं आपण पाण्याची बॉटल घेतली ते बोलले की या रस्त्याने जा पुढे. तर त्या रस्त्याने आपण आता पुढे चाललेलो आहे. पुढे जाऊन विचारू की रस्ता कुठून आहे. तर गाईज, आपण आता इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि इथे रस्ता संपतोय आणि इथून चालत चालत जायचं आहे. तर भाऊ आलेला आहे तिकडून चढून. तर भाऊ, कसा वाटला तुला वरती?
हिंदी बोलो, मराठी नहीं आती.
ऊपर जाके कैसा लगा तेरे को?
अच्छा लगा, मैं ज़्यादा नहीं गया, खैर यहीं तक गया था.
आधे ही गया था. ठीक है, चलो. सो गाईज, आता आपण आलेलो आहे. तर इथे बघा, इथपर्यंत गाड्या आलेल्या आहेत. तुम्ही गाड्या इथपर्यंत घेऊ शकता. त्याच्यानंतर गाडी पुढे जाते की नाही जाते ते बघू आपण. आणि रस्ता हा आहे, तो एकदम याच्यातला रस्ता आहे, खोंड्यातला रस्ता आहे. तर चला, आता आपण जाऊ हळूहळू पुढे.
बघू शकता रस्ता किती खतरनाक आहे. नाही, इकडे गाडी काय येऊ शकत नाही मला तर वाटतंय.
योम्या पक्की कंडा आहे.
तर चला,
बाटल तर वाजायला लागली.
पाऊस पडायला लागलाय थोडा थोडा.
घंटा पक्का आला तो बघ. जा गावात.
पाऊस आलेला आहे, पाऊस आलेला आहे. आता आपण भिजणार बहुतेक. तर दोघे जण आलेले आहेत,
कसा वाटला?
बढिया भाई.
कैसा?
हाय गाईज.
खूप एक्सायटेड आहेत, उतरलेत तरी पण खूप एक्सायटेड आहेत ते. आणि पाऊस तर बघू शकता, आवाज बघा, आवाज शांत व्हा, एकदम शांत बघा आवाज कसा आहे आवाज. पाऊस जंगलात पाऊस पडतो तेव्हा असा आवाज येतोय. आणि इकडे एक ग्रुप आहे
मस्त गांड पड़ेंगी अब.
खतरनाक.
काय काय कोण होतं?
पाऊस जोरातच आलेला आहे आणि आता घसरण्याची शक्यता खूप जास्त आहे वरती.
मोबाईल माझा मोबाईल
आणि तर बघू शकता पाऊस खूपच कठीण असा पाऊस. तर बघू शकता तिकडे दोघे जण
बघितली बघितली तर
भिजत तापत
भिजत आलेले आहेत, दोन मावळे आहेत. त्यांना विचारू कसा काय भाऊ, कसं काय वाटला ट्रॅकिंग?
गर्दी आहे वरती,
वरती गर्दी आहे का भाऊ? कसा काय वरती?
खूप खूप गर्दी आहे, चांगली आहे,
खूप गर्दी आहे. तर वरती बोलतायत खूप गर्दी आहे, तर मजा येणारच आहे.
मजा येणार आहे. आणि पाऊस पण वरून पडतोय,
आणि आता रस्ता पूर्ण स्लिपरी होणार आहे, कारण की <laughs> आणि पाऊस त्याच्यातच डबल, पुरच यल
मी स्लीपर पण घातली दाखव त्याला.
ती इथेच वाजायला लागले.
लागलेले आहेत.
अजून तर वरती चढलो नाही आपण.
अजून सुरुवात ही तर खरी सुरुवात आहे. अजून सांग तर पण झालं तर 5% आम्ही वरती चढलेलो आहे ना, पाऊस चालू झालेला आहे.
समजला नाही त्यांना थोडासा.
असं ते चला वरती चढत राहू आपण.
भारी आहे का वरती? कैसा है ऊपर? खतरनाक है.
भाई कैसा है?
बहुत खतरनाक था भाई, लेकिन बहुत मजा आया.
बहुत खतरनाक है, मजा आया?
या या या.
ठीक है, चलो हम अब जाते हैं ऊपर, देखते हैं कैसा है.
नाही रे नॉर्मल हे
देखो अब आता सध्या पब्लिक आहे ना ती उतरायला लागले आणि आम्ही चढतोय.
पण उतर उतर.
आणि भरपूर असं चिखल झालाय रस्त्याला.
बघू शकता रस्ता खतरनाक एकदम, रस्ता म्हणजे एकदम बेकार रस्त्याची हालत करून टाकले.
सीन बघा, सीन एक नंबर व्ह्यू म्हणजे क्लास व्ह्यू आहेत तिला.
चल ना
सो गाईज, अरे ते दोन रस्ते आहेत, इकडे घे आणि इकडे घे.
सरळच चल, हे जास्त बिल नाही आहे.
यो बोलतो सरळ चल, सरळ जाऊ. तर आता आपण सरळ चाललोय आणि फूल बघू शकता, खूपच छान असं फूल आहे. तर इथून आपण आलेलो आहेत आणि ते एक ग्रुप भेटलेला आहे. तर ते बघतायत कुठून चढले कुठून उतरलेत ते. तर त्यांना विचारू आपण कसा वाटला बाबा, कसा वाटलाय?
ए थांब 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 थांब,
भाऊनी वर्षा बॉल पण दिसतो.
मजा आहे का वरती? हो.
कुठून आलेत कुठून तुम्ही?
वाडा
वाड्याचे आहेत? अरे आपल्याकडचेच आहेत. तर आता कुठं चाललेत?
घरी आता त्र्यंबकेश्वर.
आता त्र्यंबकेश्वर जाणार आहेत. ओके या मग, आम्ही चढतोय आता, बघतो.
चला जा जा जा, सावकाश जा.
हा आम्ही मजा घेतो. पूर्ण पूर्ण भिजवलाय पावसाने. आता काय भिजलो तर भिजलो, आता चढायचं तर आहेच. ए बाबा जायचं कुठून आहे? इकडून इकडून कुठून सरळ ना? खूपच कठीण. व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू दिसतोय.
कमी चढलोय, कमी चढलोय, अजून भरपूर चढायचंय.
कसा आहे व्ह्यू, कसा आहे? <laughs> आता कुठे आम्ही 20% चढलेलो आहे,
हा 20%? अरे 10% बोल.
10% चढलेलो आहे.
हा 20% सांगतो.
तर आता निघू आपण वरती जायलाच. तर चला पुढे. सो गाईस, तर आम्ही आता अर्धंगी पोहोचलेलो आहे आणि बहुतेक असं वाटायला लागला आता रस्ता भुललेलो आहे, कारण की रस्ता बघू शकता किती छोटा आहे. कारण की हे बघा रस्ता थोडा पण नाही आहे रस्ता जायला, कुठून एक थोडासा रस्ता आहे. तर आता बघू शोधू रस्ता.
पायवाट दिसते का?
रस्ता भेटलेला आहे गाईच, रस्ता भेटलाय बहुतेक हा रस्ता आहे. यो पाय, चला तर रस्ता भेटला, आता जातो. तर गाईज आपण आता अर्धंगी पोहोचलेलो आहे आणि रस्ता बघू शकता एकदम घनदाट आहे, चालायला कमीच रस्ता आहे. तर चला पुढे जाऊ आपण.
चला लवकर या लवकर. तर मित्रांनो, रस्त्याला येत असताना तुम्हाला जंगलामध्ये रानमेवा खायला भेटेलच. इथं काटे खूप आहेत, टोचतात. तर बघू शकता रानमेवा कसा आहे. हा, याला बोलतात करवंद. तर चला पुढे भेटू. चला. तर ह्यो बघा, ह्यो इथं बसून बघा बारीक पोऱ्या बघा कसा पिप्यानी वाजवतो.
ते धुळाचा आणला त्या.
वाजव वाजव,
हे बघ किती मोठा आहे.
वाजायचीच बंद झाली ती.
कठीण. तर चला असंच आपण वरती चढत राहू. आलेलोच आहे आपण.
जय शंभूराजे.
बघू शकता व्ह्यू,
ठीक आहे, देऊ किती
ती गर्दी बघू शकता, खूपच गर्दी आहे. वरती चढणं म्हणजे मुश्किल आहे. आणि इकडून येत आहेत.
दाखव रे याला, दाखव जरा.
कोणाला दाखवू बाबांनो, कसा का वाटला बाईक मग?
मस्त एकदम भाई, सॉर्टेड भाई. कसं आम्ही टाकणार बाई बघा किती आता थकेल पण नाही
आणि व्ह्यू बघू शकता किती भारी आहे.
आम्ही, किती टाकणार रुपये फक्त.
दम दम थोडा पण लागला नाही, एकदम आरामात आलो.
यो जरा
सो गाईज, आपण
किती पार्टी
आता इथे पोहोचलेलो आहे. तर थोडं थांबू, थोडा रेस्ट करू आणि बिस्किटं खाऊ. तर चला बिस्किटं खाऊ आता आपण इथं आरामात, आणि मग परत वरती चढाई करू.
अजून एक काय ना.
कुठे आहे अजून एक
चला बिस्किटं खातो सगळी.
बिस्किटवाले?
सो गाईज, आपण आता आलेलो आहेत. अरे तरी पण आलोय, बहुतेक तरी पोहोचलोय. त्या इथून बघू शकता, इथून चढायला वरती आहे परफेक्ट. ते
गडावरती 40 रुपयाला भेटते.
चढताना जरा नीट, कारण की चढण बघा कशी एकदम कठीण आहे. इथपर्यंत आल्यावर नंतर आपण इथे धरून चढण्यासाठी बांधलेला आहे.
नाही, मला वाटेल तिच्या मागे थांबण्यापेक्षा पुढे थांबावं.
एकदम बघू शकता बांधलेलं एकदम भारी आहे.
चल ना ए.
बघू शकता, थांब रे जरा, खूप गर्दी आहे, बेकार भरमसाठ
मोकार.
मोकार गर्दी आहे, मोकार एकदम.
वरती काय नाही, फक्त Harihar गडाच्या वरती स्वर्ग आहे, तो बघायला चाललोय. काय कुठून चढायचंय?
या तुम्ही पाय तर द्या इथे, हात द्या माझ्याकडे. हा या या या, नाही काही नाही होत, हळूहळू या.
ते 80° डिग्री जिथून चढाई होते तिथपर्यंत आलेलो आहे. आणि खालचा व्ह्यू बघा कसा आहे ना, आपण एकदम टोकावर उभा राहिलेलो आहे. तर चढायला खूप गर्दी आहे. चढायला भेटते की नाही काय सांगता नाही येत. बघू जेवढा ट्राय करू आपण चढायला. तर चला मग.
हे ते हात कोणाचं वरती
सो गाईज चालतंय चालतंय, येऊ दे. आता चार्जिंग संपणार आहे, 2% राहिलेले, तर <laughs> चेहरा तर येऊ शकतो.
आमचा चेहरा बिरा दिसत ना वलका जरासा.
आता काय सांगता नाही येत, मोबाईलमध्ये जेवढा शूट होईल तेवढा कवर करू आपण. आणि बघू शकता किती गर्दी आहे, जायला पूर्ण ब्लॉक आहे. इच्छा आहे वरती जायची, पण पब्लिक एवढे आहे की नाही जाऊ शकत. पण जाऊ आपण, ट्राय करू. 2% वरती काय नाही, पण जाऊ, बघू. चला बाय.
अरे पण नंबर किती, उतरायला किती वेळ लागेल?
अशी तुरु तुरु चाल.
अर्धेंगी आलेलो आहे आणि वरती जायला
थोडा रस्ता आहे पण जरा टू वे चालत नाही ती लोक, वन वे जे ट्रॅफिक हवाला ठीक आहे.
खूप कठीणच रस्ता आहे. तर आता पोहोचूच आपण. तर गाईज आपण आता फायनली दरवाजाजवळ पोहोचलेलो आहे. बघू शकता
फायनलचा लुक पण दाखव आमच्या इकडं.
ना सगळे इथे बघा कसं झालेले आहेत.
ऐक ना, एक टू वे करा ना, एकाने उतरा एकाने चढावर असा.
हा
अजून आहे चढायचा पक्का बाकी आहे.
म्हणून भाऊ पाटलं वाटलं तर काय एवढी तर पाडले, अजून पाठवून येऊ.
कसा आहे व्ह्यू, कसा आहे?
होत नाही, होत नाही.
चपला काढून जा बरं का.
थांब जरा, दम लागलाय.
ए भाई, ऐक ऐक ऐक, चप्पल काढून जा म्हणाले, वर का घसरते म्हणाले.
काय भारी सीन आहे
जाते ना
एकदम भारी मस्त. तर फायनली आपण वरती पोहोचलेलो आहे.
मागे बघ जरा,
आणि तर आता आपण चाललेलो आहे पुढं. बघू शकता कसा रस्ता आहे. आणि एक मिनिट तुम्हाला काहीतरी दाखवतो.
जो बघ, ए यो बघ, यो बघ दुर्बीन
आणि ही इथून एक दुर्बीण आहे ही बा, ते इथून काय दिसते
दुर्बीण.
वर दुर्बीन ना नाही
येतोय आपण.
मला पण दाखव, मी पण कधीतरी चढताव, मला पण कधीतरी घे.
हो रे, तू पण. तर आता बघू शकता दगड किती खतरनाक आहे. तो असा काही रस्ता आहे चढायला.
बघ ठेवा थोडा खिशात, मला दाखव.
किती भारी, एक नंबर रस्ता आहे. हा एक मिनिट. आणि व्ह्यू बघा. चला पुढे. सगळ्याच फायनली आपण पोहोचलेलो आहे वरती. का नाही रे, अजून अजून आहे वरती. <laughs> पोहोचना बाजारा पोहोचू. बाटूल
ऑर्डर खपली तर कुठे बॅग टाकलीस?
बॅग टाकली.
किती मिनिटं
फायनली आपण दुसरा गेट पार केलेला आहे. हा बघा दुसरा गेट आहे. आणि इथनं इथं तुम्ही काय काय घेऊ शकता, पाणी बॉटल खायला काय. आणि इथनं परत वरती जायला आहे, हा रस्ता वरती जायला आहे. चला आपण आता जाऊ वरती.
अरे एवढा वर घेऊन ये ना सामान, म्हणजे विशेष आहे ना.
खूपच कठीण असा किल्ला आहे.
माकरा का
व्ह्यू बघू शकता, एकदम भारी व्ह्यू आहे. व्ह्यूच्या बाबतीत तोड नाही आहे.
हे आपण रॉंग रूटचे आहे.
तर गाईज फायनली आपण वरती पोहोचलेलो आहे, बघू शकता.
उमेला
सो गाईज बघू शकता पूर्ण धुका धुका झालेला आहे आता इथे. तिकडचं आपण काय दिसत नाही, ढग आले पूर्ण. तर आपल्याला आता तिथं जायचं आहे, तिकडे पण एक आहे. तर चला निघू आपण पुढे. तर इथे पाण्याचे कुंड आहेत, बघू शकता. हो, तीन तरी दिसत आहेत. तर आपल्याला आता पूर्ण तिकडे जायचं आहे वरती. सगळ्यात उंच तो टोक आहे तिथं, तिथं जाऊ आपण. हा, मग नंतर निघू परत उतरू खाली. तुम्हाला अरे पडले पडले, हा जिंकलेला आहे. तर काय तिथं बघू शकता पाणी कसा या करायला लावलेला आहे.
नॅचरल पाणी प्या मित्रांनो, इथे येऊन 50 रुपयाला बॉटल आहे, तुम्ही इथं फ्री मध्ये पाणी पिऊ शकता.
हा नॅचरल पाणी. हा बघू शकता, बघा कसा पाणी बाटलीत भरला जाते. तर आपण ते आलेलो आहेत. याचा कुठून दरवाजा आहे बघू, इकडून पण नाही आहे, कुठून आहे तर इकडून पण नाही आहे. हे नक्की आहे काय? तर गाईज हा हे बघा इकडून आहे, ते बघू शकता इथं आहे. आणि मी जाऊन बघायचं का? चला आतमध्ये जाऊ.
ए, चोर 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 चोर.
बघू शकता इकडं काहीच दिसत नाही, थोडा पण काही दिसत नाही. तर चला आता बाहेर निघू.
इथं
तर आपला हा एक पॉईंट बघून झालेला आहे. तर आता आपण शेवटचा तिथे जाऊ वरती आणि तिथून डायरेक्ट घरी. तर चला, तर आपण आता त्या टोकाला चाललोय, शेवटचा टोक आहे वरती डायरेक्ट तिथे जाऊ. तर आपण आता आलेलो आहे, काहीच पावलं मग आपण डायरेक्ट वरती. अरे भाऊ आहे का इथंच? हा फिरून आलो आता इथं, आता डायरेक्ट खाली रिटर्न. बघू शकता व्ह्यू,
काय रे नाही?
कठीणच व्ह्यू आहे.
ये इकडून इकडून.
चला वरती चढू.
ए तिकडून उतर रे, त्याला उतर, माझं उतर. राजा धीरज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजामाता की.
महादेव महादेव. तर फायनली आपण पोहोचलो सगळ्यात वरती. बघू शकता व्ह्यू.
चला गाईज, आता आपण उतरायला लागलेलो आहे आणि मोबाईल पण आता डेड होईल, 1% बॅटरी आहे. तर आता डायरेक्ट खालीच भेटू, चार्जिंग करू तेव्हाच. चला मग. चढायला भारी वाटला एकदम आणि उतरायला बघू आता कसा काय, उतरायला कठीणच असेल बहुतेक. तर चला उतरायची सुरुवात. सो गाईज, आपण फायनली गाडीजवळ पोहोचलेलो आहे आणि आपण तिकडे गेलेलो हरिहरगड. तर आता आपण निघू घरी. मोबाईल दोघांचे पण स्विच ऑफ झालेले आहेत, कॅमेरा पण स्विच ऑफ झालेला आहे. एक अँड्रॉइड मोबाईल सोबत होता तो राहिला आहे चार्जिंगचा,
पॉवर पॉवर अँड्रॉइडची पॉवर असा.
हां, तर तो यूज नाही केला म्हणून त्याची पॉवर राहिलेली आहे.
अरे काही नाही.
तर चला मग आता डायरेक्ट भेटू घरीच. तर बाय बाय. केरळचे फ्रेंड्स आहेत, तर आपण कधी केरळला गेलो तर तिकडे भेटू त्यांना. तर चला बाय बाय. <laughs>